आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिन्नरच्या मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील बेलोटा ॲग्री सोल्युशन्स लिमिटेड या कंपनीमध्ये 11,400 रुपये वेतन वाढीचा करार. सिन्नर मुसळगाव MIDCतील बेलोटा ॲग्री सोल्युशन लिमिटेड या कंपनीत सीटू प्रणित नाशिक वर्कर्स युनियन पदाधिकारी व कंपनी व्यवस्थापन यांच्यात आज दिनांक 8/5/2025 रोजी वेतन करारावर सह्या करण्यात आल्या. या करारानुसार सर्व कामगारांना 4 वर्षासाठी रुपये 11,400 वेतन वाढ मिळणार आहे. त्याचबरोबर शासनाच्या परिपत्रकानुसार महागाई भत्ता मिळणार आहे. तसेच दोन रजेची वाढ करण्यात आली असून मेडिक्लेम इन्शुरन्स कुटुंबासाठी 5 लाख रुपये व अपघाती विमा 10 लाख रुपये करण्यात आला आहे. कामगारांना दरवर्षी एका महिन्याचा पगारा इतका बोनस मिळणार आहे. त्याचबरोबर 15 वर्षे सेवा केलेल्या कामगारांना सर्व्हिस अवॉर्ड, स्वेटर इत्यादी लाभ मिळणार आहेत. सदर करारामुळे कामगारांचे आता वेतन 40,850 ते 46,850 इतका होईल व करार संपताना 50,000पेक्षा जास्त होईल. आज कंपनीच्या आवारात करारावर सह्या करण्यात आल्या आहे. यावेळी कामगारांनी फटाके वाजवून व एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. पगारवाढ व इतर लाभाच्या करारावर कंपनी व्यवस्थापनाच्या वतीने श्री प्रशांत जोशी, प्लांट हेड, श्री दत्ता जाधव, श्री जितेंद्र राजपूत, श्री प्रवीण बोडके यांनी व युनियनच्या वतीने सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad, राज्य उपाध्यक्ष comrade Sitaram Thombare, general secretary comrade Tukaram Sonje, secretary comrade Santosh Kulkarni, comrade Haribhau Tambe, committee member comrade Vilas Jadhav, comrade Ajit Lokhande, comrade Bharat Golekar, comrade Chandar Shitole, comrade Yogesh Gaikwad, comrade Sagar Rajnor, comrade Tukaram Kadbane यांनी सह्या केल्या. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.